आज आपल्याला काय शिकायचं आहे? मराठी बाळूचा झोका, जो कविता आहे ना झोका, ती कविता शिकायची आहे. Okay, all get ready for the poem. पहिल्यांदा आपण कविता गाणार आहोत. मी बोलेल, रिपीट आफ्टर मी. मेरे पीछे आपको काय करना है? रिपीट करना है. माझ्या मागे तुम्हाला बोलायचं आहे. Okay, ready? चलो. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झुल, क्षणात वाऱ्याला देतो हुल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, झोक्यावर बाळू दिसतो कसा. निळ्या आभाळी चांदोबा जसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. उद्या कविता पाठ करून येतील ना? आएंगे ना? सब याद करके आएंगे? ठीक है, ओके, चलो बाय.